आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Pimpalgaon परिसरातील प्रसिद्ध फिनिक्स ॲग्रो कंपनीच्या नूतन वास्तूचा उद्घाटन समारंभ गुरुवारी संपन्न झाला. प्रतिजेजुरीचे योगेश महाराज गवारे यांच्या हस्ते फीत कापून कंपनीच्या नव्या वास्तूचा शुभारंभ करण्यात आला. फिनिक्स ॲग्रोचे संचालक महेश अहिरे यांनी 2007 मध्ये कंपनी सुरू केली होती. गेल्या 18 वर्षांमध्ये nashik जिल्ह्यासह राज्यात अनेक ठिकाणी कंपनीचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला असून वाढत असलेली मागणी लक्षात घेता मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन उत्पादन वाढीसाठी आता ही नवीन वास्तू संचालक अहिरे यांनी सुरू केली आहे. एका कंपनीचे मार्केटिंग प्रतिनिधी ते फिनिक्स ॲग्रोचे संचालक पद असा प्रवास महेश अहिरे यांचा राहिलेला आहे. फिनिक्स ॲग्रोच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, उपसभापती विश्वास मोरे, आमदार दिलीपराव बनकर, माजी सरपंच भास्करराव बनकर, बाजार समितीचे संचालक दिलीप मोरे, राजेश पाटील, सोहनलाल भंडारी, रामभाऊ माळोदे, बाळासाहेब बनकर, उमेश जैन, बापूसाहेब पाटील, गणेश बनकर, नंदू गांगुर्डे, सुभाष होळकर, राजेंद्र खोंडे व परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी भेट देऊन फिनिक्स ॲग्रोच्या भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. दरम्यान फिनिक्स ॲग्रोचे एकूण 80 ॲग्रो प्रोडक्ट्स मार्केटमध्ये सध्या उपलब्ध असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.